कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आजच्या ॲग्रोवन शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या 5 शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण हळद, काकडी, लिंबू, सोयाबीन आणि कापूस बाजाराची माहिती घेणार आहोत. हळद दरात चढउतार. देशातील बाजारात हळदीची आवक वाढते आहे, तर दुसरीकडे हळदीच्या भावात चढउतार सुरू आहेत. तेलंगणा आणि आंध्र प्रदेशातील अनेक बाजारात हळदीचे भाव 8,000 ते 10,000 रुपयांच्या दरम्यान आहेत, तर महाराष्ट्रात हळदीचा भाव 11,000 ते 15,000 रुपयांच्या दरम्यान दिसतोय. हळदीला सध्या मागणीही चांगली आहे. राज्यातील हळदीची आवक या पुढील काळात वाढण्याचा अंदाज आहे, त्यामुळे हळदीच्या भावात काहीसे चढउतार राहतील असा अंदाज हळद बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. काकडीचा बाजार टिकून. सध्या उन्हाचा चटका वाढल्यानं काकडीला चांगली मागणी आहे. दुसरीकडे बाजारातील काकडीची आवक चांगली सुरू आहे. मागणी आणि आवक यामुळे राज्यभरात काकडीचा बाजार टिकून आहे. राज्याच्या वेगवेगळ्या भागात काकडीला सध्या 1,100 ते 1,800 रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. काकडीची आवक पुढील काही आठवडे कायम राहील, त्यानंतर आवकेत घट होऊन दरात सुधारणा होऊ शकते असा अंदाज व्यापारी आणि शेतकऱ्यांनी व्यक्त केला आहे. लिंबू दरात सुधारणा. उन्हाचा चटका वाढतोय, तसंच लिंबाची मागणी सुद्धा वाढतीये. मात्र दुसरीकडे बाजारातील लिंबाची आवक मर्यादित दिसते. लिंबू बागांना वाढत्या उष्णतेचा फटका बसतोय, तसंच अनेक भागात पाण्याची कमतरता असल्याचाही परिणाम उत्पादनावर झालाय असं शेतकरी सांगतायत. त्यामुळं मागील काही दिवसांमध्ये लिंबाच्या दरात काहीशी सुधारणा दिसून आली आहे. लिंबू सध्या बाजारात 6,000 ते 8,000 रुपये प्रति क्विंटलच्या भावानं विकला जातोय. बाजारातील आवक पुढील काळात वाढत्या उन्हामुळे कमी होत जाईल, मात्र मागणीत वाढ होईल, त्यामुळे लिंबाच्या भावात सुधारणा अपेक्षित आहे असं व्यापाऱ्यांनी सांगितलंय. सोयाबीन दबावातच. आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीन आणि सोयापेंड्याच्या दरात चढउतार पाहायला मिळत आहेत. सोयाबीनचे भाव कमी होऊन वायदे $10.2 प्रति बुशल्सवर आज दुपारपर्यंत पोहोचले होते, तर सोयापेंड्याचे भाव $296 प्रति टनांपर्यंत कमी झाले होते. देशात प्रक्रिया प्लांटचे खरेदीचे भाव 4,100 ते 4,250 रुपयांच्या दरम्यान स्थिर होते, तर बाजार समित्यांमध्ये सोयाबीनला सरासरी 3,700 ते 4,000 रुपयांच्या दरम्यान भाव मिळाला. सोयाबीन भावावरील दबाव आणखी काही आठवडे कायम राहील असा अंदाज बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. कापसाचे दर टिकून. आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाच्या भावात चढउतार सुरूच आहेत. कापसाच्या भावात आज काहीशी वाढ दिसून आली. आज दुपारपर्यंत वायदे 65.75 सेंट प्रति पाऊंडवर पोहोचले होते. देशातही कापसाच्या भावात आज काहीसे चढउतार दिसून आलेत. आज देशातील कापूस आवक कमीच होती, तर कापसाला सरासरी 7,100 ते 7,400 रुपयांच्या दरम्यान भाव मिळाला. देशातील कापसाची आवक दिवसेंदिवस कमी होत जाईल याचा आधार बाजाराला मिळू शकतो असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. शेतमाल मार्केटच्या सगळ्या अपडेटसाठी ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि फेसबुक पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.